अहो, मी काय म्हणते?
हा, बोल.
हे चहा आणि जेवण गिवण हे बनवण्याचा मला खूप कंटाळा येते. हा, कोणतरी नोकर पहा आता तुम्ही कोणतरी. ते तुमच्या मित्रांनी पाठवले होते ना मागच्या वेळेस, त्यांना विचारून पहा, कोणी असेल तर मला पाठवा म्हणा आपल्या इकडं.
हो, काही हरकत नाही ना, नोकराचं काय टेन्शन आहे? पगार दिल्यावर तर किती काही नोकर हजर होते तिथं.
हो, पण जरा आता चौकशी करून पद्धतशीर ठेवा हे, कारण की हे काय सांगता येत नाही ना. हे पाना याने किती आपल्याला असं वाटलं तरी काही एवढ्या तिकडे खजान्यापर्यंत पोहोचेल म्हणून.
अहो, ते शिवलाल होय ना, त्याला मी चांगला ओळखून होतो. माझ्यासोबत होता ना ते मार्केटमध्ये. मला माहित होतं त्याचा स्वभाव कसा आहे ते. म्हणून तर मी तुले प्रत्येक वेळेस काहून सांगत जाऊ की पासवर्ड चेंज कर म्हणून.
हो, ते बरं झालं तुम्ही हुशार दाखवली. हा, ते नकली नोटा, नकली सोनं हे ठेवलं म्हणून तरी आपण तरी सगळं शाबीत राहिलं आपलं सगळं बाकी पाठीमागचं, नाही तर काही खरं नाही, आपण तर आज रस्त्यावर आलो असतो.
मी पण खादोडे होय ना म्हणा, किती जणाला पाणी पाजलं म्या, येले येले ऐकतो का मी?
बरं, मी काय म्हणतो डॅडी, ते आपले त्याचे पैसे वसूल करावं लागणार ना त्याच्याकडचे. ते देतील का नाही आता पैसे?
देत कसे नाही, आपल्याकडे बॉन्ड आहे ना लिहून. मला माहित होतं ना पुढे चालून काही ना काहीतरी गडबड होईल, म्हणून तुम्ही तुम्हाला सांगितलं ना ते बॉन्ड लिहून घ्या म्हणून गोड बोलून. ते बरं झालं ना, आपल्याकडे आहे ना आता ते बॉन्ड. त्या बॉन्डवर तर आपण ते त्यांना सरळ जर पैसे दिले नाही तर आपण तर पोलीस स्टेशनकडून बी काढू शकतो, रिपोर्ट देऊ शकतो त्याच्या नावानं.
लावा ना मग त्याला फोन लावा ना. काय म्हणा, कुठपर्यंत आला म्हणा, पैशाचं काय, कधी देतं काय देतं विचारा त्याले.
तसंच करावं आता, लवकरात लवकर त्याला फोन लावा लागल. काय रे कधी देतं काय देतं विचार लागेल त्याले. आणि त्यांनी जर जास्त नखरे केले तर लगेच पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट ठोकून द्यावं लागेल. बॉन्ड दाखवताच येते आपल्याला. पोलीस लोक आपल्या ऑटोमॅटिक आपले पैसे वसूल करून देते तर.
तसंच करा, पहिले गोड बोलून पाहा त्याचं. नाही जर ऐकत असेल तर मग आपण जाऊ, आपण पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊ.
ठीक आहे, पाहू का मग आता फोन करून?
लावा, काय म्हणते पा.
पाय ना, पहिले एकाच रिंगमध्ये फोन उचलत जाय, आता पाहिलं की फोन नाही उचलू राहिला ते लवकर.
पाय आता चेतनच्या आईला यायला नाही पाहिजे लवकर इकडं. हा, किती वेळच्या गेल्या ह्या दोघी पाणी आणाले.
काशा, ठेवून दे डब्बा लवकर बॅगेत आणि चल चाल ना पटकन लवकर, कामाला लागा लागेल ना आपल्याला. अंगावरच आहे ना बाबू, काय रोजान थोडी आहे. ते पहा ना, ते शिवलाल भाऊ पहा ना तिकडं. हा, ते तर मस्त छत्री घेऊन बसले तिकडे, कांद्यावर जाऊन बसले वरती. ओ शिवलाल भाऊ, या इकडे खाली. ते कांदे घसरून टाकसाल ना, सगळा ढीग आपला हे करून टाकाल ना.
काय लेका काश्या, हे ऊन किती आहे बे ऊन लेका, या अशा उन्हात लेका काम करून करून मराचा माणूस लेका.
आपण हातानेच तर हे केलं सगळं. हा, मस्त त्या घबाळाच्या मागे जर नसतं लागलो तर मस्त आता सुखात राहिलो असतो ना खादोडीची इथं आपण.
काही म्हणा गड्या, पण ते खादोडीची इथचं जीवन आपलं एक नंबर होतं पण. हा, काय ऊन नाही माहित पडे ना, काही नाही ना लेका. टाइम टू टाइम जेवण मस्त, जेवायला बी चांगलं सगळं. हा, कोण्याच गोष्टीचं टेन्शन नव्हतं तिथं, एक नंबर होतं तिथं.
आयला खादोडीले बी लय आवश्यक वाटते भाऊ. हा, इकडून नाव काढलं का नाही लगेच तिकडून त्याचा फोन आला भाऊ. काय करा, उचलाव का नाही रे? बहुतेक पैशासाठी म्हणते ते.
उचला ना, काय म्हणते ते पा. आणि काय आता पैसे देता तरी कुठचे द्यायले? पहिले इकडे आपल्या तर कामाचं हे वांदे आहे सगळे, आणि त्याचे कुठून द्यावं त्याले पैसे?
जाऊ दे ना, त्याला काय पैसे द्यायला लागते? त्याला चाल पुढच्या लावणार, चाल पुढच्या लावणार करायचं फक्त, देतो देतो देतो. हा, पाहत आहे ते शेवटी कंटाळून कंटाळून तेच फोन करणं बंद करून टाकल. थांब आता सांगतो, बोलतो त्यासोबत. थांब, तुम्ही कोण बोलू नका. मग अशी दोन वेळा फोन आला तर मी उचलला नाही त्याचा. आता पाहतो ना काय म्हणते ते. हॅलो, हा शिवलालजी टोयगोटे बोलतोय.
पाय त्याचा ती आवाज कसा झाला बदलला. हा, इथं होता तर लगेच साहेब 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 करत जाय. आता तिकडे गेला की लगेच कात टाकली त्यानं. हा, लगेच बदलला आवाज. हॅलो, हा MM खादोडे बोलतो म्हटलं, MM खादोडे.
हो बोला, जरा लवकर बोला पण, कारण इकडे आमचं काम चालू आहे, इकडे वावरात आहो आम्ही, कांदे काढणं चालू आहे, एक तर ऊन आहे वरतून, सगळं घामाजोग झालो माणूस. बोला, काय काय बोलत होते?
थांब ना म्हणा, आणखी झालं काय? आणखी तर लय घाम निघणार आहे तुया. हो ते बरोबर आहे तुमचं, तुमचं काम चालू द्या तुम्ही, त्याचं काही नाही आहे. पण मी म्हणत होतो ते आमचे पैसे देणार होते, त्याचं काय? पैसे आणून देणार होते ना तुम्ही, ते दिले नाही आणखी.
सांगा आता, खादोडे म्हणते पैसे नाही दिले म्हणते. हा, कोणाचे पैसे दिले म्हणून आता तुमचे देणार आहे म्हणा हे शिवलाल भाऊ.
हो ते तुमचं बरोबर आहे, पैसे आता देतो ना. आता आता आत्ताच आमचं कामं चालू झाले, आता याच्यातून आता आमचं मागून आता आमच्याजवळ पैसेच नाही तर द्यावा कुठून देणार? देतो बा, देईल तुमचे, बुडवत नाही म्हणा आम्ही, पण देतो, कधी ना कधीतरी देतो तुमचे.
काय नाही, हे असं देणगी दिलांगी असं काही नाही जमणार नाही ते. तुम्ही खरं खरं सांगा, देता का नाही देता? तुम्ही आणून देऊ राहिले का पैसे? उद्या आणून देऊ राहिले का?
आता उद्या तर काही नाही गड्या, आमच्याजवळ तर काही पैसे नाही आता, पैसे नाही तर आता उद्या आणून कसे देणार? उद्या तर नाही देऊ शकत बा.
ठीक आहे मग, तसं तुमच्या यानी तुम्ही जर नसेल आणून देत तर मग मला तिथे या लागल. सांगा आताच, देता का उद्या आणून देऊ राहिले का?
सांगा आता, इचुकाटा संघटनेच्या अध्यक्षावर हे रापटा कुराला हे धमकावते, देता का नाही का, नाही तर मी येतो म्हणते तिथं. ये ना म्हणा, इथे येऊन काय करशील तू? कसं आहे ना साहेब, आता आमच्याजवळ तर काही पैसे नाही गड्या, त्यामुळे आता आम्ही तर काही देऊ शकत नाही. तुम्हाला काय करायचं, इथे यायचं काय करायचं ते करू शकता तुम्ही. आता आमच्याजवळ पैसेच नाही तर आम्ही काय करू? बरं ठेवा आता फोन, हे तुमच्या बोलण्या बोलण्यात माय काम राहिलं इकडे मागं.
<laughs> काय रे शिवलाल, काय म्हणते खादोडे, काय म्हणते? इथे येतो म्हणते पैसे मागाले.
अबे कायच आहे इथे याची काय हिंमत आहे त्याची? उद्या धमकावते फक्त, ते आणून दिले पाहिजे पैसे म्हणून. ते जाऊ द्या, चला आपले पटापट काम करून घ्या बरं.
चला या ना तुम्ही खाली मग, हे काय पटापट कापून घेऊ ना कांदे.
Hello hello.
काय म्हटलं आहे, ठेवला त्यानं फोन. आता लगे त्याला बोलायला फुरसत नाही आपल्यासोबत.
हो, ते जाऊ द्या, पण तुम्ही म्हटलं त्याला की मी तिथे येऊन वसूल करतो म्हणून. तुम्ही जाता का काय तिथं? त्याच्या गावात काय जाता तुम्ही?
मी काल जातो त्याच्या दरवाजाशी? हा, मी फक्त धमकावलं त्याले. मी म्हटलं असं म्हटलं तर देईल तरी लवकर, पण ते काय ते ऐकते का?
मग आता करता काय तुम्ही? काय करता?
काय करता म्हणजे त्याला सांगतो ना, खादोडं काय चीज आहे ते सांगतो ना त्याले. ते बॉन्ड आण तू, ते बॉन्ड आण लिहिलेला ते आण, ते दे माझ्याकडं. आता पोलिसामार्फतच त्याची वसुली करतो मी. त्यानं काय समजलं मला? तू काय देत नाही म्हणा, व्याजा सकट वसूल करतो त्याजवळून.
नाही तर मग मी काय म्हणते, आपल्या मोठ्या पाटलाला सांगून पहा ना, त्याच्या मार्फत मग निघाले तर निघाले.
नाही नाही, त्याला काय बोलायला पडत नाही. त्याला जर बोललं तर आणखी मग ते काय झालं कसं झालं हे सगळं सांगत बसायला लागेल ना त्याले. जाऊ दे ना, आपल्याजवळ पुरावा आहे ना. ते काय समजलं ते ना आपल्याला, त्याचा लिलाव तर करतो त्याच्या घराचा. तू ते बॉन्ड लिहिलेला आहे ते घेऊन ये फक्त.
बरं ठीक आहे, आता आणून देते.
जगदीश, चाल रे आपण, चाल आपली गाडी काढ आणि चाल बरं आपण जाऊ तिथं पोलीस स्टेशनला जाऊ. पाहता बिलालाच्या कस्टडीतून वापस येऊन 8 दिवस नाही झालेले, आता इकडे काय आला आहे? बोला खादोडे साहेब, काय म्हणत होते? ते कसं आहे ना साहेब, आता तुम्हालाच माहित आहे मी एक वर्षभर तिकडं जेलात होतो. आता काही केलं नाही आपण गुन्हा, पण आहे त्या सजा भोगली बा त्याची आपण. पण मी तिकडं असताना दोन तीन माणसांनी आमच्या घरच्या बाईले फसवलं. ते घरी आले, आम्ही काम करतो असं तसं सांगून गोड बोलून तिच्याजवळून 4 लाख रुपये घेऊन गेलेत. आणि आता ते मग कामाला येऊ नाही राहिलेत आणि पैसे नाही देऊ राहिले. सांगा आता, लहान नाही झाली का? हेच तर दुसऱ्याला फसवणारा मोठा ठक आहे. आता येले फसवलं म्हणते. सांगा आता, हे कोणता मोठा ठक आहे रे बा, कोणते होते बा ते तिघे जण? म्हणजे कसे त्यांनी ते तुमच्याकडून पैसे नेले आणि कामाला आले नाही? नाही, कामावर आले ते सुरुवातीले, काही दिवस काम केलं त्यांनी, पण ते परत गेले. आता गेले तर आलेच नाही परत वापस. हो, ते म्हणता ते बरोबर आहे, गेले तर आले नाही, पण त्याला फोन करायचा ना मग, फोन करून त्याला बोलवायचं, या म्हणा, नाही तर मग पैसे द्या, गोड बोलून त्यांना काढून घ्या ना पैसे. नाही ना, बरेच वेळा फोन केला तर ते हो हो करते तर येतही नाही तर आणि पैसे देत नाहीत. देतो देतो करते फक्त. आता तर ते फोनही नाही उचलत, फोन उचलत नाही तर कधी स्विच ऑफ करून ठेवते तर. ते लय नंबरी दिसते तर. बरं, मी काय म्हणतो, काही पुरावा आहे का? पुरावा आहे का तुमच्याकडे काही? बा पैसे दिले म्हणून त्याचा काही पुरावा गिरावा घेतला का नाही, ठेवला का नाही? पुरावा म्हणजे चांगला पुरावा आहे. हे काय एका बॉन्डवर लिहून घेतलेला आहे त्यांच्याजवळून, बा पैसे आम्ही घेतलेले आहे, आम्ही काम करून फेडून देईल म्हणून असं तसं सगळं लिहून घेतलं, त्याच्या सह्या घेतलेल्या आहे सगळ्याच्या. चला, ते तरी बरं झालं तुम्ही लिहून घेतलं, नाही तर काही काही जण लय चालाक असते बरं. पैसे घेते तर मग काही बोलायला गेलं तर म्हणते काय तुमच्याकडे काही पुरावा आहे का म्हणते, डायरेक्ट असं म्हणते ते. ते बरं झालं तुम्ही लिहून घेतलं त्याच्याकडून. नाही, त्याला कामावर ठेवतानाच आम्हाला माहित होतं हे काहीतरी गडबड आहे, गडबड करतील म्हणून. म्हणून तर मग मी लिहून घेतलं त्याच्याकडून. बरं, मी काय म्हणतो, आता तुम्ही हे लिहून घेतलं हे बरोबर आहे, हे पुरावा आहे आपल्याजवळ, हे ठीक आहे. पण आता त्याला बोलायला गेलो तर जास्त दबाव पण टाकता येत ना बरं त्याच्यावर. त्यानं काही जीवाचं काही केलं, कमी जास्त केलं तर मग उलटं आपल्यावर यायचं.
तसं आम्ही त्याला बोलावतो, चौकशी गिवकशी करतो, काय काय म्हणणं आहे, काय नाही त्याचं, हा देते नाही देत, सगळं मी चौकशी करतो, त्याला सांगतो. पण त्याच्यापेक्षा एक सोपी आयडिया सांगतो तुम्हाला, म्हणजे तुमचे पैसे लवकर वसूल होतील.
फार चांगलं मग साहेब, सांगा ना काय करायचं?
तुम्ही काय करा, वकिलाजवळ जा आणि वकिलामार्फत त्याला नोटीस पाठवा की सर, अशी अशी रक्कम आहे तुमच्या, आमच्याकडे असा असा पुरावा आहे, तुम्ही आमची रक्कम परत द्यावी, अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही, अशी त्यांना एक नोटीस पाठवा. नोटीस पाहिली की तर मग ते फाटवते त्याची ऑटोमॅटिक, लगेच रक्कम आणून देते तुमच्या इथं, लगेच येते ते घरी. नाही चालले तर मग पाहू आपण, मग काय करायचं काय नाही पुढचं मग पाहू आपण.
बरं ठीक आहे, thank you साहेब.
तुम्ही सल्ला दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. जातो आता, जातो वकिलाजवळ आणि नोटीस पाठवतो त्याले.
बबन भाऊ, हे पाहा ना नोटीस, नोटीस आली ना राजू. म्हणाले का ते खादोड्यानं पाठवलेले का आपल्याला नोटीस? ते नोटीस पाहिली की का माझ्या अंगात का पाणी पाणी झालं का? काय करलो आता ते आपल्या घरावर जप्ती करते काय? ते शिवलाल भाऊले पण आली असेल ना नोटीस. चला चला, त्याला भेटायला चला लवकर, काय म्हणते काय नाही त्याला विचार लागल. हो चाल बा पटकन, त्याचं काय आहे ते काय विचार लागल. कारण कसं माहितीये का, त्याच्याजवळ पुरावा आहे म्हणते ना, आपण ते बॉन्ड लिहून दिला नव्हता का, त्याचं काय सांगता येत नाही. आपल्या घरावर जप्ती नाही केली पाहिजे त्यांना, नाही तर मग काही काही सांगता येत नाही, लिलाव बंद करू शकते भाऊ ते. बरं चला चला मग शिवलाल भाऊ जोडते, तेच काहीतरी मार्ग काढतील याच्यातून. कायचा मार्ग काढते काय माहिती, कारण त्याचे नोटीस पाहिली की त्याची इथं फाटरली असेल. हो चाल चाल मग पटकन जाऊ त्याच्याकडं, जाऊ काय म्हणते पाहू विचारू. चला बा मंडळी, अशा प्रकारे खाडोळेनं आम्हाला नोटीस पाठवली बा. आता काय करते काय माहिती, आमच्या घरावर जप्ती करते का काय करते काय सांगता येत नाही बा. तसा शिवलाल भाऊचा बी दिमाग काही कमी नाही, पण काय आता हे गव्हर्नमेंटचा कायदा म्हटलं तर काही सांगता येत नाही, याच्या पुढे त्याचं चालते नाही चालत. पाहू आता उद्या आम्हाला पैसे द्यावं लागते का आमच्या घरावर जप्ती होते का काय होते का काय याच्यातून काही पर्याय निघते ते आपण आता उद्याच्या एपिसोडमध्ये पाहू. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आम्हाला माहित आहे की भांदाच्या लग्नाच्या तारखेची आतुरतेने वाट सगळेजण पाहत आहेत, पण आपल्याला भांदाचं लग्न जोरात करायचं आहे. त्यामुळे आपण सगळी व्यवस्था लावून नंतर भांदाच्या लग्नाची तारीख डिक्लेअर करू. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी भांदाच्या लग्नाला सपोर्ट करा आणि आपले व्हिडिओ आनंदात पाहत राहा. चला मग, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.